आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र माझा महाराष्ट्र. महायुती बचाव पॅनलच्या माध्यमातून संजय मामा शिंदे सक्षमपणे आदिनाथ कारखाना चालवणार हा सभासदांना विश्वास, प्रतिपादन महेश चिवटे. आदिनाथ कारखान्याच्या माध्यमातून सत्ता व संपत्ती मिळवलेली नेते मंडळी निवडणुकीला पाठ दाखवून पळाली आहे. मात्र संजय मामा शिंदे यांनी अडचणीतला कारखाना पुन्हा जोमानं सुरू करण्याचा सभासदांना शब्द देऊन आदिनाथ कारखान्याचा शिवधनुष्य उचललाय. यामुळे तालुक्यातील सर्व सभासदांनी गट पक्ष सोडून राजकारण बाजूला ठेवून संजय मामा शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती आदिनाथ बचाव पॅनलला विजयी करावे असं आवाहन शिवसेना जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी केलंय. महायुती आदिनाथ बचाव पॅनलच्या अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महेश चिवटे बोलत होते. यावेळी पुढे बोलताना चिवटे म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या मान्यतेनुसार महायुती आदिनाथ बचाव पॅनलची निर्मिती झाली असून आदिनाथ कारखाना सक्षमपणे चालून ऊस उत्पादक शेतकरी, कामगार, वाहतूक, ठेकेदार व आदिनाथवर अवलंबून असलेल्या सर्व घटकांना न्याय देण्यासाठी माजी आमदार संजय शिंदे यांनी या निवडणुकीत शड्डू ठोकलाय. आर्थिक अडचणीत संकटात असलेला आदिनाथ कारखाना राज्य सरकार व केंद्र सरकारच्या सहकार्याशिवाय ऊर्जितावस्थेत येऊ शकत नाही. यामुळे महायुतीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवली जात आहे. वेळप्रसंगी स्वतःच्या खिशातील पैसे टाकू, मात्र आदिनाथ सक्षमपणे चालू करू असा शब्द संजय मामा शिंदे यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिला आहे. आदिनाथची आर्थिक परिस्थिती चांगली असती तर निवडणूक लढवण्यासाठी व सत्ता मिळवण्यासाठी तालुक्यातील सर्व राजकीय नेते मंडळी जीवाचा आटापिटा करून निवडणुकीच्या रिंगणात उतरले असते. ज्यांनी आदिनाथ कारखान्याच्या माध्यमातून सत्ता संपत्ती मिळवली, ज्यांना मान सन्मान मिळाला असे लोकसुद्धा आता निवडणुकीच्या रिंगणातून स्वतःहून बाहेर पडले. मात्र दुसऱ्या बाजूला करमाळा तालुक्यातील ऊस उत्पादकाचं हित डोळ्यापुढे ठेवून माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी घेतलेला निर्णय अभिमानास्पद असून आता माघार घेतलेल्या नेते मंडळींनी आता स्वतःहून महायुती आदिनाथ बचाव पॅनलला पाठिंबा द्यावा असं आवाहनही चिवटे यांनी केलं आहे. सभासदांनी संधी दिली तर आदिनाथला गतवैभव प्राप्त करून देऊ संजय मामा शिंदे. आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा करमाळा तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं मंदिर आहे. या माध्यमातून जवळपास पंचवीस हजार कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो.
या तालुक्यानं मला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली, त्याची उतराई म्हणून हा आदिनाथ कारखाना सक्षमपणे सुरू करून आदिनाथला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी मी कटिबद्ध आहे. वेळप्रसंगी पडेल ती किंमत मोजू, मात्र सभासदांनी टाकलेला विश्वास यशस्वी करून दाखवू, असं पॅनल प्रमुख तथा माजी आमदार संजय मामा शिंदे यांनी उमेदवारी यादी जाहीर केल्यानंतर आपलं मनोगत व्यक्त केले. महायुती आदिनाथ बचाव पॅनल अधिकृत उमेदवार जेऊर गट चंद्रकांत सरडे, प्रशांत पाटील, प्रमोद बदे, सालसे गट विलास जगदाळे, नवनाथ जगदाळे, नागनाथ चिवटे, कोमलवाडी गट दशरथ पाटील, नितीन राजे भोसले, बबन जाधव, केम गट पॅनल प्रमुख माजी आमदार संजय मामा शिंदे, सोमनाथ देशमुख, सोमनाथ रोकडे, रायगाव गट अभिजित पाटील, आशिष गायकवाड, विनय ननवरे, सहकारी संस्था सुजित बागल, अनुसूचित जाती जमाती बाळकृष्ण सोनवणे, महिला राखीव मंदाताई सरडे, शालन गुंडगिरी, इतर मागासवर्गीय रोहिदास माळी, भटक्या जाती जमाती अनिल केकान, महेश.
माझ्या डोक्यावरचं वजन कमी झालेले म्हणले, मी पूर्ण दोन वर्षे आदिनाथ कारखान्यासाठी देणार आहे आणि आदिनाथ कारखाना चांगला चालून परतच मत मागायला करमाळा तालुक्यात येईल असं त्यांनी बैठकीत सांगितल्यामुळं करमाळा तालुक्याच्या सगळ्या जनतेच्या वतीनं तर मामांचं मी सगळ्या जनतेच्या वतीनं आभार मानतो, कारण कुणीतरी पुढे यायला पाहिजे होतं. चांगल्या गाडीत बसायला सगळे तयार असतात, पण कर्जबाजारी प्रकल्प स्वतःच्या खांद्यावर घ्यायचा म्हणजे एक शिवधनुष्य उचलण्यासारखं काम आहे आणि शिवधनुष्य उचलण्याचं काम मामाने केलेलं आहे. त्यामुळे करमाळा तालुक्यातल्या प्रत्येक जनतेला मी विनंती करणार, जो बागल गटात असेल, जगताप गटात असेल किंवा नारायण पाटील गटात असेल, तर कुणीही राजकारण न करता या संजय मामांच्या नेतृत्वाखाली पॅनलला सगळ्यांनी मतदान करावं आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने काम करावं अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, महाराष्ट्र. सरडे, प्रशांत पाटील, प्रमोद बदे, चंद्रकांत सरडे, प्रशांत पाटील, प्रमोद बदे, सालसे गट विलास जगदाळे, नागनाथ संभाजी चिवटे, जगदाळे नवनाथ यशवंत, कोमलवाडी गट दशरथ विठ्ठल पाटील टाकळी, नितीन राजे भोसले, जाधव बबन निवृत्ती. केम गटातून आपल्या सर्व पॅनलचे प्रमुख, आपले नेते ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण यशस्वी कारखाना चालवणार आहोत ते आदरणीय संजय मामा शिंदे, सोमनाथ चांगदेव देशमुख, सोमनाथ नवनाथ रोकडे, जाधव पाटील अभिजित, रायगाव गटातून जाधव पाटील अभिजित. आशिष गायकवाड देवळाली. विनय ननवरे रायगाव गटातून. सोसायटी मतदारसंघातून सुजित सुजित तात्या बागल. अनुसूचित जाती जमाती सोनवणे बाळकृष्ण अप्पा. महिला राखीव प्रतिनिधी सरडे मंदा तातेसाहेब. गौंडगिरे शालन मोहन पारेवाडी. गुंडगिरे. मतदारसंघ पाच इतर मागासवर्गीय जातीचा प्रवर्ग माळी रुईदास बाबा. देवीदास का? भटक्या जाती जमाती विशेष मागासवर्गीय टेकान अनिल शहाजी. अशाप्रमाणे सर्व उमेदवार आहेत. हे सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि उर्वरित सर्वांनी माझ्यासहित सगळ्यांनी आता तात्काळ फॉर्म काढायला निघावं.